तुम्ही तुमच्या नोट्समध्ये हे सर्व लिहिलं पाहिजे, कारण हे जे शिक्षण आहे जे तुम्हाला आजच्या ह्या वेळेला देण्यात येत आहे, हे फार महत्वाचं आहे. आणि या शिक्षणाप्रमाणे तुम्ही हे वर्ष जे आहे ते घालवलं पाहिजे. आणि आपण पहिली गोष्ट यामध्ये शिकणार आहोत ती ही पहिले थेस्सलनी 5वा अध्याय आणि त्याचं 17वं वचन आपण यावेळेला काढू. पहिले थेस्सलनी 5वा अध्याय आणि त्याचं जे 17वं वचन आहे हे वचन आपण यावेळेला वाचणार आहोत. पहिले थेस्सलनी 5वा अध्याय आणि 17 वचन वाचण्यासाठी ब्रदर सुभाष मदत करा.
निरंतर प्रार्थना करा.
Very good. ह्या ठिकाणी आपण पाहतो आपल्याला पहिला निर्णय घ्यायचा आहे आपल्या जीवनामध्ये. हे जे वर्ष आहे 2025, ह्या 2025च्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी आपण हा निर्णय आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे किंवा आपण ह्या निर्णयाला घेऊन आपल्या मनामध्ये गाठ मारली पाहिजे की मी माझ्या जीवनामध्ये निरंतर परमेश्वर देवाकडं प्रार्थना करणारा व्यक्ती मी बनल. तुमच्या नोट्समध्ये लिहून घ्या सर्वजण, मी प्रार्थना करणारा व्यक्ती बनल. माझ्या जीवनामध्ये मी परमेश्वर देवाकरता प्रार्थनेची जी वेदी आहे ती मी माझ्या जीवनामध्ये हे वर्ष संपूर्ण वर्ष मी बांधल. आणि पवित्र शास्त्रामध्ये आपण बघतो की एक स्त्री होते आणि त्या स्त्रीने तिच्या जीवनामध्ये अनेक प्रसंगांना तिला सामोरे जावं लागलं, परंतु त्या प्रत्येक प्रसंगामध्ये तिने परमेश्वर देवाकडं प्रार्थना करण्याचा जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाप्रमाणे ती करत असलेली आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये दिसते. आपण ती जी स्त्री आहे त्या स्त्रीबद्दल पहिले शमूएल पहिला अध्याय 10 पासून तर 20 पर्यंत ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी हा जो वृत्तांत आहे हा ज्यावेळेस आपण वाचतो ना, तर ह्या वृत्तांतामध्ये आपल्याला एक हन्ना नावाची स्त्री दिसते. आणि ही जी स्त्री आहे ना, ह्या स्त्रीने तिच्या जीवनामध्ये परमेश्वर देवाकरता प्रार्थनेची वेदी बांधण्याचा जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयामध्ये ती टिकून असलेली आपल्याला दिसून येते.
आणि लक्ष द्या, तिच्या जीवनामध्ये समस्या भरपूर होत्या, तिच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम भरपूर होते, तिच्या जीवनामध्ये तिला न आवडणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टी होत्या. एवढं सर्व असताना देखील जो निर्णय तिने तिच्या जीवनामध्ये परमेश्वर देवाला प्रार्थनेची वेदी बांधण्या करण्यासंदर्भात घेतलेला होता, त्या निर्णयाला ती टिकवून होती. आणि लक्ष द्या, हन्नाने निरंतर प्रार्थना केली आणि देवाने तिच्या प्रार्थनेचं उत्तर देऊन तिला चांगला सुंदर असा जो मुलगा आहे शमूएल नावाचा तो दिला. तुमची जी प्रार्थना आहे ना, आज या पहिल्या दिवशी नवीन वर्षाच्या तुम्ही जो काही निर्णय घेतला असेल, देवा मी माझ्या जीवनामध्ये संपूर्ण वर्षभर जे आहे प्रार्थनेची वेदी तुझ्याकरता बांधून जो काही शब्द मी तुला प्रार्थना करण्यासंदर्भात दिलेला आहे त्याचं मी कडेकोटपणे पालन करेल. तुमच्या जीवनामध्ये किती जरी समस्या आल्या, तुमच्या जीवनामध्ये किती जरी प्रॉब्लेम आले, तुमच्या जीवनामध्ये किती जरी चढ उतार आले, तरी त्या प्रत्येक प्रसंगामध्ये तुम्ही प्रार्थनाशील व्यक्ती बनणं असणं गरजेचं आहे. तुम्ही प्रार्थना करणं गरजेचं आहे. बघा, आपण काही वचनं त्या शास्त्र भागातले आपण वाचणार आहोत. पहिले शमूएल आपण यावेळेला काढू. पहिले शमूएल आणि त्याचं जे पहिला अध्याय आहे, पहिला शमूएल पहिला अध्याय आणि 10 वचनापासून पुढे आपण वाचणार आहोत.
तिचे मन व्यवस्थित झाल्यामुळे ती परमेश्वराची करुणा भाकून धडाधडा.
Brother Subhash, yes brother Subhash, मला 6 आणि 7 वचन वाचण्यासाठी मदत करा.
तिची सवत तिने कुढत राहावे म्हणून तिला सारखी चिडवीत असे, कारण परमेश्वराने तिची कूस बंद केली होती. शिलोस जाण्यास त्याचा हा परिपाठ वर्षानुवर्ष होता आणि हन्ना परमेश्वराच्या मंदिरी गेली म्हणजे पनिन्ना तिला चिडवत असे, तेव्हा ती रडे व काही खात नसे.
बघा, आता ह्या ठिकाणी आपण पाहतो की एल्काना नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्या एल्काना नावाच्या व्यक्तीला दोन बायका आहेत आणि एकीचं नाव हन्ना आहे आणि एकीचं नाव जे आहे ते पनिन्ना आहे. लक्ष द्या, एकीचं जे नाव आहे ना ते पनिन्ना आहे आणि पनिन्नाला लेकर बाळ होते पण हन्नाला नव्हते. आणि हन्ना ही वांज असल्या कारणामुळं आपण पाहतो की परमेश्वर देवाने तिची जी कूस आहे ना ती बंद केलेली होती.
आणि तिची जी सवत आहे ती तिला खूप चिडवत होती आणि त्यामुळे ती सारखी रडायची, त्यामुळे ती काही खात नसायची. बघा, हन्नाचं जे जीवन आहे ना ते एवढं सोपं नाही, फार खडतर आहे. आणि आपण पाहतो की इतक्या सर्व समस्यांचा ती सामना तिच्या घरामध्येच करत असताना देखील ती परमेश्वर देवाकडे प्रार्थना करायचं विसरत नव्हती. अनेक वेळा आपण प्रार्थना करणं हे विसरून जातो. अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये असलेल्या जे काही समस्या आहे त्या आपल्याला आपण प्रार्थना करू नये म्हणून अडखळ निर्माण करत असतात. परंतु आज या वेळेला तुम्ही हा निर्णय घेतला पाहिजे की माझ्या जीवनामध्ये किती जरी समस्या असल्या, माझ्या जीवनामध्ये मला किती जरी समस्यांचा सामना करावा लागला तरी मी माझ्या जीवनात घेतलेला जो काही निर्णय आहे प्रार्थना करण्यासंदर्भाचा तो मी एकही दिवस टाळणार नाही. पहिली गोष्ट चर्च, तुम्ही एक हा निर्णय घेतला पाहिजे की मी रोज प्रार्थना करल. रोज मी काय करेल? प्रार्थना करेल. बघा, हन्नाने रोज प्रार्थना केली, त्यामुळं परमेश्वर देवाने तिची प्रार्थना ऐकली आणि तिच्या प्रार्थनेचं फलस्वरूप देवाने तिला चांगला जो मुलगा आहे शमूएल नावाचा तो तिला दिला. तुम्ही जरी प्रार्थनेत तत्पर राहिलेत तर परमेश्वर देव हा तुमची प्रार्थना ऐकल आणि तुम्हाला ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे त्या तो तुम्हाला देईल. आणि म्हणून पहिली गोष्ट, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रोज जे आहे प्रार्थना केली पाहिजे. दुसरी गोष्ट.